उद्या आहे वटपौर्णिमा आणि या वटपौर्णिमेच्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना मनापासून हार्दिक शुभेच्छा. सुंदर नटा, छान दिसा आणि आयुष्यभर अगदी आनंदी राहा. वटपौर्णिमेला बऱ्याचशा मैत्रिणी उपवास करत असतात, तर आज आपण नाश्ता सेंटर स्टाईल मस्त मौसूत लुसलुशीत आणि अगदी सुटसुटीत साबुदाणा खिचडी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. साबुदाणा खिचडी बनवताना साबुदाणा कसा भिजवावा, अगदी तुम्ही डब्याला जरी साबुदाणा खिचडी नेत असाल तर दिवसभर मौसूत राहण्यासाठी कोणत्या खास टिप्स वापरायचं, खास कोणतं जिन्नस घालायचं आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक मनापासून निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण 2 जणांना पोटभर पुरेल इतकी मस्त साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीचं किंवा मेजरिंग कपचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. म्हणजे पहिल्यांदा जरी बनवत असाल तर न चुकता परफेक्ट साबुदाणा खिचडी तुम्हाला घरामध्ये तयार करता येईल. 2 जणांना साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला किंवा असा हा रेग्युलर साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही अगदी बारीक बारीक मिळतो तो सुद्धा वापरू शकता. साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि बुडेल इतकंच पाणी घालायचं आणि साधारणतः 1.5 ते 2 तास किंवा अगदी रात्रभर सुद्धा तुम्ही हा भिजत ठेवू शकता. उपवासाला साबुदाणा खायचा आहे असं काही नसतं, तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही ही खिचडी तयार करू शकता. आता सकाळी बनवायचं असेल तर अगदी रात्री जरी तुम्ही साबुदाणा पाण्यामध्ये भिजत घातला सकाळपर्यंत असा हा छान मौसूद आणि छान फुलून तयार मिळतो. हा छान मौसूद छान फुललेला साबुदाणा भिजण्यासाठी साधारणतः 1.5 ते 2 तास लागू शकतात. जर रात्री साबुदाणा भिजवायचा राहून गेला तर सकाळी तुम्ही भिजत घातला तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा कप किंवा 150 ग्राम साबुदाण्यासाठी इथे आपण एक 100 ग्राम प्रमाणात किंवा एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला आहे. सुरुवातीला आपण बटाट्याची सालं काढून घेणार आहोत. आता ही साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी अजिबात बटाटा उकडून वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. साल काढून घेतलेला आहे आणि अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण याच्या फोडी करून घेणार आहोत. लक्षात असू द्या, बटाटा पटकन रंग त्याचा काळा होतो, म्हणून आयत्या वेळेस जेव्हा तुम्हाला खिचडी बनवायची असेल त्या आयत्या वेळेस तुम्हाला बटाटा चिरून घेणं गरजेचं आहे. तर असं हे अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये अख्खा बटाटा आपण छान चिरून घेतलेला आहे. बटाटा छान चिरून झालेला आहे. दुसरीकडे गॅसवर आपण एक कढई छान गरम करून घेतलेली आहे. आता इतक्या साबुदाणा खिचडीसाठी फक्त 2 चमचे किंवा अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तूप घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तेल किंवा तूप खूप जास्त घालायचं नाही, त्याने तुमची साबुदाणा खिचडी चिकट किंवा थोडीशी चिवट तयार होईल. तेल हलकंसं गरम झालं की इथे आपण 2 हिरव्या मिरच्या उभ्या पातळ चिरून घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हिरवी मिरची सुरुवातीला फक्त अर्धा मिनिटं आपण छान परतून घेणार आहोत. तर साधारणतः अर्धा मिनिटं आपण छान परतून घेतलेला आहे आणि या स्टेजला जर उपवासाला चालत असेल तर अगदी पाव चमचा जिरं घालायचं आहे. उपवासाला चालत नसेल तर फक्त हिरवी मिरची तुम्हाला फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आहे.
आता यावर जिरंही छान परतून घेतलेला आहे. कच्चा बटाटा आपण यामध्ये घातलेला आहे. आता बटाटा घातल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि अगदी तळापासून ढवळत साधारणतः एक 3 ते 4 मिनटं तेलावर मस्त बटाटा हलकासा लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आता हा बटाटा परतायला साधारणतः 3 ते 3.5 मिनटं लागलेली आहेत. रंग बघू शकता थोडासा असा हा सोनेरी आणि कढईपासून बटाटा मस्त सरकला जातो. याचा अर्थ तुमचा बटाटा 100% शिजलेला आहे. रंग असा छान बदलतो, दाबून बघितला की अगदी मऊसूत किंवा छान सॉफ्ट बटाटा शिजलेला आहे. म्हणजे बघितलं बटाटा वेगळा उकडून वगैरे घेण्याची सुद्धा गरज लागत नाही. बटाटा सोनेरी संपूर्ण शिजल्यानंतर साबुदाणा भिजवलेला घालणार आहोत. बघू शकता किती सुटसुटीत आणि मस्त साबुदाणा तुमचा भिजून तयार झालेला आहे. अजिबात भांड्याला साबुदाणा चिकटलेला नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ही खिचडी जर तुम्ही डब्याला नेताय किंवा दिवसभर मौसूत राहण्यासाठी यामध्ये फक्त पाव चमचा आपण साखर घेतलेली आहे. साखरेमुळे एक तर साबुदाणा खिचडीला चव अगदी छान येते आणि मस्त दिवसभर ती छान मौसूत राहते. बऱ्याच वेळा काय होतं, ऑफिसच्या डब्यासाठी किंवा शाळेच्या डब्यासाठी मुलांना साबुदाणा खिचडी दिली जाते. कधी कधी उपवास असतो, मग अशा वेळेस थोडीशी साखर घालायची, म्हणजे मौसूद छान तुमची खिचडी दिवसभर राहते. आता ही सगळी जिन्नस साधारणतः साबुदाण्यामध्ये असे 2 मिनिटं छान परतून घेणार आहोत. असं केलं की साबुदाणा एकमेकांना चिटकत नाही, शिवाय सगळे फ्लेवर साबुदाण्याच्या आतपर्यंत मुरले जातात आणि तुमची साबुदाणा खिचडी एक तर चवीलाही छान लागते आणि मस्त सुटसुटीत तयार होते. तर इथे साधारणतः 2 ते 2.5 मिनिटं अगदी मंद आचेवर हे छान आपण परतून घेतलेलं आहे. असा हलकासा रंग याचा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. प्रत्येक दाणा साबुदाणाचा असा छान सुटसुटीत दिसतोय, मस्त मोत्यासारखा. असं छान झालं की ज्या मेजरिंग कपने अर्धा कप तुम्ही कच्चा साबुदाणा घेतलेला होता ना, अगदी त्याच कपने अर्धा कप तुम्हाला भाजलेल्या दाण्यांचा कूट किंवा ज्याला आपण शेंगदाण्याचा कूट म्हणतो तो घेतलेला आहे. म्हणजे कच्चा साबुदाणा ज्या कपने घेतलेला आहे अगदी त्याच कपने तुम्हाला इथे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाणे सिम्पली तव्यावर भाजलेले आहे आणि सालांसकट तुम्हाला हे जाडसर असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणूनच सुरुवातीला सांगितलेलं होतं, तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल किंवा तुमची खिचडी नीट होत नसेल तर घरातल्या एखाद्या मेजरिंग कप किंवा वाटीच्या प्रमाणाने साबुदाणा शेंगदाण्याचा कूट मोजून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त खिचडी तुमची तयार होते. तुम्ही जर एक्सपर्ट असाल, तुम्हाला नेहमी करण्याची सवय असेल तर तुम्ही अंदाज घेऊन सुद्धा ही सगळी जिन्नस घालू शकता. आपले व्हिडिओ बघणारे बरेचसे मंडळी नवीन लग्न झालेले असतात किंवा बॅचलर असतात, मुलीसुद्धा आहेत, कमेंट्स बऱ्याचशा येतात, म्हणून त्यांच्यासाठी मी असं हे कपाच्या प्रमाणाने सांगितलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा यामध्ये छान एकजीव करून घेतलेला आहे. आता हे छान पसरून याला झाकण लावायचं आहे आणि अगदी मध्यम आचेवर एक 2 ते 2.5 मिनिटं आपण याला एक छान वाफ काढून घेणार आहोत. असं केलं की कच्चा राहिलेला साबुदाणा असतो मस्त शिजून तयार होतो आणि तो छान फुलतो सुद्धा. सगळी जिन्नस छान एकजीव होतात, मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे. तुमची साबुदाणा खिचडी चिकट होत असेल, चिवट होत असेल किंवा कडक होत असेल तर या पद्धतीने साबुदाणा खिचडी तुम्ही एकदा नक्की करून पहा. मेजरिंग कपने प्रमाण घेऊन जर केलं तर न चुकता तुम्हाला तयार करता येईल. तुम्ही बॅचलर असाल किंवा तुम्ही मुली असाल, पहिल्यांदा किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करायला शिकत असाल तर ही खिचडी या पद्धतीने नक्की करून पहा.
या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम खायला घ्यायचं आहे. जर डब्याला द्यायचं आहे तर व्यवस्थित थंड करायचं आहे, नंतरच डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आणि अगदी दिवसभर जरी म्हणाल तर मस्त मौसूद तुमची ही खिचडी खाण्यासाठी तुम्हाला तयार मिळेल. वटपौर्णिमा आहे किंवा उपवासाला करत असाल, मस्त गोड दही घ्या किंवा गोड ताक घेऊ शकता. त्यासोबत एखादं आवडीचं फळ घ्या. तर असा हा तुमचा उपवासाचा फराळ तयार झालेला आहे. नक्की करून पहा आणि कसा झालाय कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.